नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. महाराष्ट्रामध्ये अतिप्रमाणात पाऊस पडत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं अतिप्रमाणात नुकसानही होत आहे. अशा पद्धतीने नुकसान होत आहे की त्यांचं पूर्ण जीवनच उद्ध्वस्त होत आहे आणि जनावरांचे तर इतके हाल होत आहेत की विचारू नका. काही काही ठिकाणी जनावरे दगावत आहेत. तर आपल्या महाराष्ट्रातील सर्व प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की त्यांनी शेतकऱ्यांना मदत करावी. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी याच्यावर जाऊन तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे कितीही प तुम्ही सहकार्य, आर्थिक मदत करू शकता. कारण आपलं सर्वांचं कर्तव्यच आहे. जर शेतकरी पिकवणार नाही तर आपण खाणार कसं? त्यामुळे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने या कर्तव्याचं पालन करावं अशी माझी विनंती आहे. प्रत्येकाने जावे आणि मुख्यमंत्री सहायता निधी या गुगलवर जाऊन स्कॅन कोड येईल, त्यावर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी मदत करावी आणि रीतसर त्यांची पावतीही घ्यावी. धन्यवाद.